मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याचा विषय, काही लोकांचे फोन आले की तुम्ही नरेंद्र मोदीचं बघितलं, सुप्रिया सुळेचं बघितलं, शरद पवारविषयी बोलले तुम्ही आणि रक्षाताई श्रीराम पाटील यांच्याविषयी बोलले, परंतु एक व्यक्ती राहून गेली राहुल गांधींची प्रमुख, त्यांच्याविषयी काही सांगावं असा त्यांचा आग्रह आहे. म्हणून त्यांच्याकडे आपण वळूया. राहुल गांधींचे ग्रहयोग काय करतात ते. कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय राहुल गांधीचे ग्रहयोग राजनीतिक कारक कसे म्हणतात. आता आश्चर्य असं आहे की नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांची एकच राशी आहे. एकच राशी वृश्चिक असल्याकारणाने मग तर ग्रहयोग सारखेच असायला हवे, पण परिणाम वेगळे वेगळे दिसतात. मी एक सूत्र माझ्या मताने काढलेलं आहे, ते असं की ज्या वेळेला दोघांची राशी एक असते त्यावेळेला दोघांच्या राशी एकाचा विचार न करता त्यांच्या पलीकडचं जे अक्षर असते त्याचा विचार करावा. जसा सुप्रिया सुळेच्या बाबतीत आम्ही केला होता आणि सुचित्रा पवार यांची राशी एकच नावावरून येते, परंतु दुसरं अक्षर आपण सुप्रियाचं प घेतलं आणि कन्या राशी बघितली आणि सुचित्राची च करून आपण राशीबल बघितलं. त्या संयोगाने आपण त्यांचा विचार केला आणि सुप्रिया सुळेला यांना ग्रहयोगाची साथ अधिक मिळेल असं आपण बाकीत केलेलं आहे. नरेंद्र मोदीला 350च्या आत किंवा 350च्या वर असे 10-10 अंकाचे आपण भविष्यवाणी केलेली आहे. तर राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांची वृश्चिक रास असल्याकारणाने आपण राहुल गांधीचे दुसरं नाव ह करणार आहोत. तर ह मध्ये ज्या कर्क राशी येते आणि मिथुन राशी पण येते, परंतु चेहऱ्यावरून, त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या शरीरकाठ्यावरून कर्क राशी धरायला हरकत नाही. कर्क राशी आणि वृश्चिक राशी या दोघांवरूनच आपण बघणार आहोत. मूलतः तुमची वृश्चिक राशी आहे, परंतु 2 नंबरच्या अक्षराने कर्क राशी येते. तर कर्क राशी या ठिकाणी पाहायला असताना त्यांची जन्मराशी ही त्रिकोणात पहिल्या बसते. त्रिकोणात बसलेली राशी ही अत्यंत भाग्यवान ठरते. त्याचनंतर शनी हा कुंडलीमध्ये अष्टम स्थानात आहे, तो कर्क राशीचा शत्रुगृह आहे, तो अष्टम स्थानात आहे, म्हणजे बलहीन होईल अशी या ठिकाणी. आता या ठिकाणी आपण त्यांचं बघितलं तर गोचर जे आहे 4 तारखेचं, 4 जूनला निकाल येणार आहे, त्यावेळेला मेष राशी आहे आणि मंगळ हा स्वराशी बलाढ्य आहे. चंद्रमंगळाचा योग हा शुभयोग असतो आणि तो दशमस्थानी बसलेला आहे, म्हणजे नशीबस्थानी, दैवस्थानी, कर्मस्थानी असा असल्याकारणाने तो त्यांच्या पितृस्थानी बसलेला आहे, हे पण लक्षात घ्यावं. आणि तो केंद्रात आहे, हे पण विशेष लक्षात घेण्याची गोष्ट आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर लाभामध्ये बुध, गुरु, रवी, शुक्र, हर्षलचा योग आहे. हा अत्यंत महत्त्वाचा योग त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. हा त्यांच्या महत्त्वाचा योग कुंडलीमध्ये असल्याकारणाने त्यांना निश्चितच लाभ प्रदान करून देणार आहे. हा असा योग आहे. कर्क राशीमध्ये हर्षल आहे, हा मात्र गोंधळ घालेल की काय, कारण हर्षल हा शनीची भूमिका येतो, परंतु शनीची भूमिका घेतला असताना शनी इथे अष्टमात आहे, नेस्तहीन होईल या कुंडलीमध्ये. आता या कुंडलीमध्ये आपण षष्टम स्थान हे राजनीतीचं स्थान असते, त्याचा बुध हा लाभात आहे, तो गुरुचा सोबत शोधत आहे आणि शुक्र रवीच्या सान्निध्यात आहे आणि चतुर्थ स्थानाचा शुक्र पण कुंडलीमध्ये लाभात गेलेला आहे. म्हणजे पहा, त्रिकोणामध्ये त्यांची जन्मराशी, चतुर्थ स्थानाचा स्वामी लाभात आणि षष्टम स्थानाचा लाभ तोही लाभात आणि तो युतिग्रहात आहे. यामुळे राहुल गांधी निश्चितच या बाजूला म्हणजे यावर्षी या निवडणुकीमध्ये मागचा जो त्यांचा काल होता, गलित गात्राचा काळ, मळकटलेला काळ, तो या निश्चितच राहणार नाही, ते उदयमान होतील आणि भारताला किंवा जगालासुद्धा राहुल गांधीचं महत्त्व कळणार आहे. राहुल गांधीला पप्पू म्हटलं जाते, परंतु पप्पू म्हणणं हे गैर आहे. अशा व्यक्तीची अशा नावाने अवहेलना केलेली बरी नाही. राजनीतीमध्ये सगळं क्षम्य असलं तरीही शब्दाचं मर्यादा पाळायला हवी. कोणाला कितीही काहीही शब्दाने दुखवू नये, कारण दुखवण्याचे कर्मभोगही भोगावे लागत असतात, कारण कर्माचा हिशोब हा बारीकसारीक होतो. आणि पप्पू नाव काही वाईट नाही आहे, पप्पू म्हणजे काही बुद्धिहीन आहे असंही नाही, परंतु तो एक शब्दाचा परिहार्थ तसा केला जातो आहे, हे चुकीचं आहे. शब्दसंग्रहामध्ये आपण जर पप्पू नावाचा विचार केला तर एक राजकुमाराचं नाव शब्दार्थात आढळून येते आणि ते राजकुमार आहेच. आपण त्याबद्दल न बोलता आपण राशीग्रहाबद्दल जर बोललं तर निश्चितपणे आज नरेंद्र मोदींना ची कमी 400 के पार ही जी त्यांची घोषणा आहे, अब की बार 400 की पार, तर पप्पू आता म्हटलं मी, परंतु पप्पू ते नाही आहे, ते विद्वान आहे आणि राहुल गांधी त्यांचे निश्चितच 400 के पार हे त्यांची गती रोखतील आणि नरेंद्र मोदींना 350च्या वर 10 किंवा 350च्या 10 आत अशी राहुल गांधी त्यांना मागे खेचतील असे ग्रहयोग आहेत. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी निश्चितच उदयमान होणार आहे आणि ते भारताची भूमिका इतर शरद पवार, ममता दिदी, अजून काही इतर जे नेते आहे त्यांना निश्चितच महत्त्व आहे, त्याबद्दल वाद नाही, परंतु भारताच्या शिखरावर ते उदयमान होतील. त्यांचा 2025चा काळ हा सुवर्ण काळ आहे. 26चा काळ हे पण त्यांना उत्तम राहणार आहे ग्रहगोलाच्या उद्देशाने. म्हणजे त्यांची पुढची वाटचाल जर बघितली ते शुभयोगाकडे जाणारी आहे. अच्छा, असे ग्रहयोग त्यांचे आहे. आम्ही फक्त ग्रहयोगाच्या सान्निध्याचा विचार करतो, आम्ही इतर बाबीचा किंवा इतर विश्लेषणाकडे आम्ही मुळीच लक्ष देत नाही, कारण आमचा विषय ज्योतिषशास्त्राचा आहे आणि ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने निश्चितच राहुल गांधी उदयमान होतील याबद्दल वाद नाही, असे ग्रहयोगाच्या सान्निध्यात वाटते. आम्ही कोणाला निवडून देत नाही किंवा आम्ही कोणाला पराभूत करत नाही. आम्ही केवळ ज्योतिष जे विद्वान आहे ते मार्गदर्शक असतात, या भूमिकेनेही सुद्धा जनतेने ज्योतिषाकडे बघायला हवं. मी बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, विश्व ज्योतिषाचार्य रावेर, जिल्हा जळगाव. आम्हाला काही तुम्हाला भेटायचं असेल तर अगर मोबाईल करूनच यावं. मोबाईल करत असताना लक्षात ठेवा, मोबाईल नंबर 9850015558. रावेरमध्ये आल्यावर तुम्ही अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जाऊन चौकशी माझ्याविषयी करू शकतात. पुनश्च आजच्या कार्यक्रमाला विराम देण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचं समापन करतो.